ओम साईराम, स्वागत आहे आपला kshan_vlog चॅनलमध्ये. आता आपण आपली Govinda ची पार्टी ठेवलेली, आपण प्रॉमिस केलेलं पोरांना की यावर्षी Govinda ची पार्टी करू. तर आपण Govinda च्या पार्टीसाठी आपण ओम साईनाथ सेवा ट्रस्टमध्ये आपण हॉल घेतला आहे. आणि आता हा माझा पोरगा,
हा व्हेजवाल्यांनी थांबा. ए या इकडे या घ्या.
हा टॉमी,
व्हेज आहे ना, व्हेज वाले.
आपण पार्टी करतोय Govinda ची. आपला मित्रपरिवार, योद्धा मित्र मंडळातला हा मित्रपरिवार आपला, हा आपला चाचा पप्पू. घे ना, तिथे आहे आपल्याकडचा घे. आताच जेवण वाढून थोडा फ्री झालो आहे.
हा अरे घे अजून.
आता जस्ट जेवण वाढून फ्री झालो आहे. आपली Chicken biryani, Paneer tikka biryani, अजून आपला एक टोप आहे Biryani चा, Chicken biryani अजून आहे. तरी आपली क बरीचशी कमी पोरं आलेत, अजून जास्त मुलं आली नाहीत, येतील थोड्या वेळात, बघू. पप्पू काय बोलतो तू?
मला काय नाही फरक पडत.
केस उडवले इथं मंदार? अरे किती वेळ जेवतोय बाबा आपला मित्र.
म्हणून खास तुम्ही सगळे तुम्ही तुम्ही आलात म्हणून Govinda होऊ शकला, कारण सुरुवातीला आम्ही फक्त आठ जण होतो आणि आठ जणांमध्ये मिटिंग घेतलेली की काय करायचं, खेळायचं फक्त येऊन की हंड्या फोडायचं की जायचं. पण तुम्ही लोक सगळे आलात त्यामुळे Govinda झाला, सगळ्यांनीच एन्जॉय केला.
ए
असंच पुढच्या वर्षी पण या, पुढच्या वर्षी पण असंच सहकार्य करा, प्रॅक्टिसला वेळेवर या आणि असंच म्हणजे दरवर्षी असंच मजा करू, आपली प्रगती करू. मुलं वाढले तर आपण सहाचे सात, सातशे आठ लावू.
So thank you so much.
नाही नाही.
अरे काय?
तर कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.